दिगंबरराव देवडे उच्च माध्यमिक विद्यालयात बारावीच्या इंग्रजी विषयाच्या पहिल्या पेपरला सुरुवात झाली असून शाळेच्या मेन गेट समोर विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. छत्रपती माध्यमिक विद्यालयातील परीक्षा केंद्रावर एकूण विद्यार्थी तीनशे सदुसष्ट इंग्रजी विषयाच्या पेपरला बसले आहेत. परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी शाळेच्या समोर विद्यार्थ्यांची तपासणी करून विद्यार्थ्यांना गेटच्या आतमध्ये सोडले जात आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी नांदेडमध्ये कॉपीमुक्त अभियान राबवलं असून या ठिकाणी प्रत्येक केंद्रावर विद्यार्थ्यांच्या तपासण्या करूनच विद्यार्थ्यांना गेटच्या मध्ये सोडलं जात आहे. लहान येथील परीक्षा केंद्रावर एकूण कर्मचारी सोळा तर तीन सेवक असे कर्मचारी केंद्रावर उपस्थित आहेत.
तीनशे सदुसष्ट विद्यार्थी असल्यामुळं सतरा लोक पर्यवेक्षक म्हणून आज आहेत इथं. बाकी आमचे काही दोन सेवक आहेत, केंद्र संचालक आहेत आणि जे क्लर्क आहे, जे मनुष्यबळ आहे, जेवढं आम्हाला केंद्र बोर्डाकडून दिलेलं आहे तेवढं मनुष्यबळ आमच्याकडे सगळं उपलब्ध आहे. आणि पोलिसांचा बंदोबस्त पण आहे, पण अजून काही पोलीसवाल्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. पोलीसवाले अं, सर्वांनी चांगला बंदोबस्त ठेवले.
आपण बघितलं तर सरांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना सूचना दिलेली आहे.
सर्व पालकांना सूचना आहे, आपल्या मोटरसायकली पाचशे मीटरच्या अंतरामध्ये कोणी ठेवायचे नाहीत. सगळ्या मोटरसायकली काढून घ्या.
काय पूर्वतयारी करणार? तू कितीला आहे आता? तुझा विषय कोणता आहे? सायन्स आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी बाहेर फळ्यावर नंबर.